ए हरामीच्या पिल्ल्या, हरामजाद्या, मरशील मरशील साल्या, तू माझ्याच हातानं मरशील.
नाही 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 अनिकेत, मला मारू नकोस. सोड मला, सोड.
नाही नाही हरामजाद्या, मी तुला सोडणार नाही. तू मरशील, या अनिकेतच्या हातानं मरशील हरामजाद्या. मेला, गेला, मुडदा पडला. आणखी एका दुश्मनाचा मुडदा पडला. मरणार मरणार हरामजाद्यानो, जो जो माझ्या विरोधात जाणारा तो तो साला मरणार. कारण आजपर्यंत या अनिकेतनं केलेली कुठली गोष्ट व्यर्थ ठरली नाही आणि पुढे कधी ठरणारही नाही. हा हा सुरा जसा रक्ताळलेला ना तसाच मी सुद्धा रक्ताळलेला आहे सुराच्या भावनेनं. हा सुरा जर एखाद्याच्या पोटात गेला त्याचा आतडं बाहेर काढल्याशिवाय राहत नाही. <laughs> अनिकेत, अनिकेत दळवी नाव आहे माझं, अनिकेत दळवी. क्या अजीब जिंदगी है मेरी, क्या अजीब जिंदगी है. ए ए परमेश्वरा, कोणाच्या पावलांचा आवाज आहे? माझ्या मागावर तर कुणी नसणार नाही, असं होऊ शकत नाही. कारण अनिकेतच्या मार्गाने जात असतो ना, त्या मार्गाने जाण्याची कोणाची हिंमत होत नाही. मग मग हा कोणाच्या पावलांचा आवाज असेल? कोण आहे? कोण नाही, कोणी असू शकत नाही. मग अशा वेळी यावेळी असा आवाज कोणाचा? हा साला आवाज एखाद्या जनावराचा तर नसेल तर? आणि समजा एखादा माणूस माझा पाठलाग करत असेल तर त्यालाही साल्याला इथंच संपवून टाकायचा कायमचा.
कोण?
कोण तुम्ही आणि इथे रस्त्यात काय करताय?
पहिले तुम्ही सांगा, तुम्ही कोण?
मी कोण? मी या गावची सरपंच मीराबाई देशमुख.
सरपंच मीराबाई देशमुख आणि मी अनिकेत. कृपा करून मला माझ्या बापाचं नाव विचारू नका, कारण मला माझ्या बापाचं नावच माहित नाही.
बापाचं नाव माहित नाही? अरे मग कुणाची तरी खानदान असेल ना?
खानदान? दत्तीच्या मारिया खानदानीच्या. अरे खानदान कोणाचं आणि कुणी जपायचं? त्या वैरी नाहीचं का त्या हरामखोर बापाचं? मला आई ना बाप, मी आहे एकुलता एक साड. कुणीतरी कुलटेनं कचऱ्याच्या पेटीत फेकलेला पापाचा गोळा आहे मी बा.
हे असं बोलताना तुम्हाला काहीच वाटत नाही?
सत्य बोलताना कशाला काही वाईट वाटायला पाहिजे?
बरोबर आहे. कठोर जरी बोलत असला तरी माणुसकी आहे तुमच्यात.
नाही सरपंच बाई, नाही. माणुसकी आहे नाही, माणुसकी आहे नाही, माणुसकी होती. अगदी चार चौघांसारखाच या जगात जन्माला आलो होतो, अतिशय सामान्य माणसासारखा, आणि अतिशय सामान्य माणसासारखं जीवन जगत होतो. पण नाही या साल्या या समाजातल्या माणसाला माझ्यातलं सामान्य पण नाही बघवलं, मारून टाकलं या समाजातल्या माणसाने माझं सामान्यपण जिवंतपणे जमिनीत गाडून टाकलं. आणि त्या जमिनीतून उभा राहिला हा गुंड मवाली बदमाश अनिकेत दळवी.
हे बघा, या गावची सरपंच म्हणून समजा किंवा एक समाजकर्ती म्हणून समजा, या समोर सारे धंदे सोडून द्या आणि हो, स्वतःला सुधारण्याचा प्रयत्न करा.
वारे आसाराम बापूची अवलाद, साला जो स्वतःच बिघडलेला असेल तो दुसऱ्याला काय सुधरवेल? म्हणजे सामाजिक कार्यकर्ता. खरं सांगू का सरपंचीन बाई, आमच्या या चांगल्या चुंगल्या समाजाला खऱ्या अर्थानं कोणी अधोगतीकडे नेत असेल ना, खऱ्या अर्थानं आमच्या समाजाचा कोणी जर सत्यानाश करत असेल ना, तर ते साले तुमच्यासारखे राजकारणी, तुमच्यासारखे सरपंच. साले गोरगरिबांचे पैसे खाता आणि स्वतःला सामाजिक कार्यकर्ते म्हणता. धरतीच्या मारिया सामाजिक कार्यकर्त्यांच्या.
हे बघा, हे बघा, प्रत्येक जण तशी नसतात. आणि हो, तुम्हाला हवी तशी मदत मी करायला तयार आहे. बोला, काय मदत करू मी तुमची?
मला कुणाच्या मदतीची आवश्यकता नाही, मी माझा स्वतः समर्थ आहे.
मला सांगा, काम काय करता तुम्ही? हा,
जक मारतो मी. साले या सरपंचीला माझ्या कामाशी काय घेणं देणं?
तुम्हाला असं उलट बोलायची सवय वाटतं नाही?
उलटा पैदा झालो मग उलटा बोलतो, डायरेक्ट होतो तुझ्या मारी.
हे असं बोलायला काही कारण आहे का?
कारण आहे ना, हे तुमचं राजकारण आहे ना, हे साले या समाजातलं सगळ्यात मोठं गजकरण आहे.
हे बघा, या गावची सरपंच म्हणून मी तुम्हाला काही मदत करू शकते. सांगा काय मदत करू मी तुम्हाला? सांगा अनिकेत, काय मदत करू?
तुम्ही मला मदत करू शकता?
हो हो, नक्कीच मी तुम्हाला मदत करू.
तुम्ही मला खरंच मदत करू शकता?
अरे हो, मी खरंच तुम्हाला मदत करू शकते. सांगा काय?
मला कुणाच्या मदतीची आवश्यकता नाही, मी माझा स्वतः समर्थ आहे. आणि खरं सांगू सरपंचीन भाई, जो साला स्वतःच बिघडलेला असेल तर दुसऱ्याला काय सुधरवेल?
काय म्हणजे काय म्हणायचंय तुम्हाला?
म्हणजे म्हणजे काय आहे सरपंचीन भाई, मी तुम्हाला अतिशय चांगल्या पद्धतीने ओळखतो.
ओळखता म्हणजे?
नुसत्या चेहऱ्यानं नाही, नुसत्या नावानं नाही, खालून वरपर्यंत अतिशय चांगल्या पद्धतीने ओळखतो.
ओळखता म्हणजे कसं काय ओळखता तुम्ही?
ओळखतो ना. तुमचा परिचय सांगू का?
सांगा ना, सांगा ना, सांगा.
या अशा जवळ या, अजून जवळ या. साली पटकन जवळ आली. तर काय आहे, आपल्या गावचे जुने ग्रामसेवक साहेब होते, होते ना?
हा हा होते.
आपल्या गावचे जुने ग्रामसेवक होते. त्या ग्रामसेवकासोबत तुझं लफडं होतं सरपंचीन बाई,
बघा,
तुझे त्याच्याशी अनैतिक संबंध होते आणि हेच अनैतिक संबंध साधून तू जातीचे खोटे प्रमाणपत्र तयार करून घेतले. अजून काय सांगू सरपंचीन बाई? हा,
हे सगळं तुम्हाला कसं माहिती?
हे माहिती म्हणजे हे मी म्हणतो ते खोटं आहे का?
हे बघा, हे शक्य नाही, हे शक्य नाही, हे सगळं खोटं आहे, खोटं आहे, खोटं आहे.
हे सगळं खोटं आहे ना? मग मी आता एक काम करतो, मी आता पोलीस स्टेशनला जातो, पोलीसवाल्यांना सांगतो आणि पोलीसवाल्यांचे लोक तिथं 2-4 दंडे पडले म्हणजे तू आपोआप लाईनवर येशील.
हे बघा, हे बघा अनिकेत, मी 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 तुमचे हात जोडते, तुम्ही असं काही करू नका. मी हात जोडते, पण हे बघा, तुम्ही म्हणाल ते काम करायला मी तयार आहे. तुम्ही सांगा, मी काहीही करायला तयार आहे अनिकेत, पण तुम्ही असं काही करू नका. पोलीस वगैरे असं काही करू नका. तुम्ही म्हणाल ते.
आलेलं माझी तो सरपंच, पाय पड, पाय पड,
हो हो हो, सांगा ना, सांगा काय काम करू?
पाय पड, पाय पड.
ओ हो हो अनिकेत, सांगा मी काय काम?
साली लवकरच तयार झाली. आता ये साले राजकारणी एक नंबरचे बदमाश असतात ना. आता या सरपंचीच्याच मदतीनं मला माझा डाव खेळला पाहिजे. ज्या उद्देशानं मी या गावात आलोय तो उद्देश मला या सरपंचीच्याच मदतीनं पूर्ण केला पाहिजे. हे बघा सरपंचीनबाई, मी काही दिवस या गावात राहणार आहे आणि मी काय करणार आहे काय नाही करणार किंवा जे जे करीन ते तुला दिसेल, पण तू आपल्या डोळ्यावर छापडं बांधून ठेवायची.
काय?
इकडची गोष्ट तिकड कामा नये. आणि माझ्या कामात जरा जरी उलाढाल करण्याचा प्रयत्न केला तर लक्षात ठेव सरपंच, हा सुरा डायरेक्ट तुझ्या पोटातच खाली तुझ्या मार.
हो हो, मी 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 असं काहीही करणार नाही, काहीही करणार नाही. तुम्हाला इथे थांबायचं ना, या गावात तुम्हाला राहायचं ना, तुम्ही एक काय काय
हा हा, तर मला एक सांगा, मला फक्त एक सांगा, मला आता काही दिवस या गावात राहायचं आहे.
बरं बरं,
या गावात मला कुठं राहायला जागा मिळेल, म्हणजे एखादी खोली किरायाची?
हे बघा ना, तुम्ही एक काम करा ना, तुम्ही माझ्याच घरी थांबा.
आ थांब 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 सरपंच, घाई नको करू, एवढी उतावळू नको, काताव कुताव करू नको, सज्जन माणूस आहे, जरा थांब.
हो हो, तुम्ही
काय म्हटलं? तुझ्याच घरी येऊन थांबू.
हो हो,
आणि समजा उद्या या गावातल्या लोकांनी मला विचारलं की साहेब ही बाई कोण आहे, तुम्ही कोण आहात, तर काय सांगाल तुम्ही?
तुम्ही त्यांना सांगा ना, किंवा मी सांगेन माझा मामे भाऊ आहे म्हणून.
हा मामे भाऊ,
हो मामे भाऊ, मी सगळ्यांना सांगेन माझा मामे भाऊ आहे म्हणून.
साली सरपंचीन बदमाश दिसते, माझ्याच घरी या म्हणते, आणि कुठे विचारलं तर म्हणे सांगेन मी मामे भाऊ. <laughs> बर रस्त्यावर बरा भेटले हिच्या मारी मामे भाऊ. साले राजकारणी केव्हा कोणाला भाऊ केव्हा बहीण म्हणत याचा काही नियम नाही तिच्या मारी. सरपंच बाई ठरलं, आजपासून मी तुमच्या घरी येणार राहायला.
ठरलं ना? हो, आजपासून काय, आत्तापासून चला माझ्यासोबत, चला ना.
किती उतावळी झाली सरपंचीन बाई, मी कुठंच नाही, तुझ्याच घरी येईन मी.
पण एक गोष्ट, तुम्ही माझ्या प्रकरणाबद्दल कोणाला सांगणार नाही ना?
हा नाही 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 सरपंचीन बाई, तुझे एवढे चांगले कार्य आहे ना, कोणालाही सांगणार नाही.
नाही ना? कुणालाही सांगू नका. आणि चला माझ्या घरी, चला.
या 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 इकडे या या या.
कुठून? इथून चला चला. आणि हो, तुम्ही येताय ना? तुम्हाला माझ्या घरचा पत्ता माहीत आहे ना?
एवढी फेमस बाई आहे तू, नरेंद्र मोदी पासून तर शरद पवार पर्यंत कोणी तुझा पत्ता सांगेल. तो नानू बोटकावार आहे ना, तोही तुझा पत्ता सांगेल. या या या
निघू ना मी? येताय ना तुम्ही?
ठीक आहे. साली कशी बदक बदक करत गेली मारी. या या सरपंचीच्याच मदतीनं मला माझा डाव खेळायला पाहिजे. मी ज्या उद्देशाने या गावात आलोय ते उद्देश या सरपंचीच्याच मदतीनं मला पूर्ण केला पाहिजे. मी माझ्या दुश्मनाला संपवल्याशिवाय शांत राहणार नाही आणि मी माझ्या दुश्मनाला बर्बाद करण्यासाठी आता मस्त पैकी डाव मांडून ठेवलाय. बुद्धिबळाचा डाव, सारीपाटाचा डाव, या अनिकेतच्या बुद्धिमत्तेचा डाव. माझ्या डावातले सगळेच्या सगळे खेळाडू कसे आपापल्या जागेवर स्थानापन्न झाले आहेत. हत्ती, घोडा, वजीर, उंट आणि प्याद. पहिल्या घरातलं प्याद एक एक घर चालत जेव्हा शेवटच्या घरात पोहोचत तेव्हा त्याचा होतो वजीर आणि वजीर देतो राजाला मात. अशीच मात, अशीच मात मी माझ्या प्रत्येक दुश्मनाला देणार आहे, प्रत्येक दुश्मनाला. अनिकेत, अनिकेत दळवी नाव आहे माझं, अनिकेत दळवी. आणि अनिकेत दळवीनं टाकलेला डाव कधीच अर्धवट राहिला नाही, टाकलेला फासा कधीच चुकला नाही. No never.